नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की raksha bandhan हा सण जवळ आलेला आहे आणि रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला बांधण्यासाठी कशा प्रकारची आपण rakhi घ्यायला हवी आणि rakhi खरेदी करताना कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यायला हवी ते आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे आपण जी रक रक्षाबंधनाला भावाला rakhi बांधतो तो ती पंधरा दिवस ठेवू ठेवायची असते आपल्याला ती rakhi. काही जण ही दुसऱ्याच दिवशी उतरवतात, मात्र आपल्या परंपरेनुसार ही पंधरा दिवस टिकणारी rakhi आपण घ्यायची आहे आणि ती शुभ घ्यायची आहे. म्हणजे अमावस्येच्या दिवशी भाऊ ही rakhi उतरवतो, त्यामुळे पंधरा दिवस टिकेल अशी शुभ rakhi आपल्याला निवडायची असते. चला तर मग पाहूया. तर आज आपण पाहू की कोणत्या प्रकारची rakhi खरेदी करायची नाहीये. तर श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. आपण या दिवशी आपल्या भावाला रा rakhi बांधतो, मात्र जेव्हा आपण rakhi खरेदी करतो ती खरेदी करताना काही गोष्टींची अवश्य काळजी घ्यायची आहे. तर आपल्या भावाने आपल्या कठीण काळामध्ये आपली रक्षा करायची आहे आणि आपल्या पाठीशी खंबीर उभे राहायचे आहे. या दिवसाची आठवण करून देण्यासाठी आपण raksha bandhan साजरा करतो आणि अगदी म्हणजे लगबगीने रक्षाबंधनासाठी rakhi खरेदी करतो. मात्र काही गोष्टी आहेत की अशा rakhi आपल्या भावाच्या हातावर बांधायच्या नाही. तर आपल्यामध्ये काळा रंग असतो तो अशुभ मानला जातो, तर काळ्या रंग असलेली rakhi आपण आपल्या भावासाठी खरेदी करायची नाही आहे. आणि त्याचप्रमाणे जर आपण देवी देवतांचे फोटो असलेली rakhi जर आपण भावाच्या हातावरती बांधणार असू तर ती देखील बांधायची नाही आहे, कारण यामुळे जे आपल्या देवाधर्मांचं पावित्र्य असतं ते नष्ट होतं. त्यामुळे शुभ चिन्ह असलेल्या राक्ष राख्या जर आपण खरेदी केल्या तर उत्तम, मात्र असे देवाचे चिन्ह किंवा देवाचे फोटो असलेली rakhi आपण बांधायची नाही आहे. लाल, पिवळा, हिरवा हे आपल्या इथे जे शुभ चिन्ह आहेत की शुभ प्रतीक मानले जातात रंग, ते र रंगाची rakhi त्या रंगाची rakhi आपण अवश्य घेऊ शकतो. मणी, खड्यांची आपण राख्या घेऊ शकतो, त्या अवश्य आपण बांधू शकतो. मात्र काळा रंग, खूप असा चॉकलेटी डार्क रंग अशा राख्या आपण बांधायच्या नाही आहेत. त्याचप्रमाणे आपण rakhi घेताना विशेषतः अशी प्लॅस्टिकची असेल अशी नाही घ्यायची. धागा जरी आपण बांधला तर तो अतिशय उत्तम असावा, कारण आपण जेणेकरून पंधरा दिवस भाऊ आपल्या हातावरती ही rakhi ठेवतो, म्हणजे पोळा सण जेव्हा असतो म्हणजे अमावस्येच्या दिवशी ही rakhi काढली जाते, त्यामुळे पंधरा दिवस टिकेल असा हा धागा असेल तर अतिशय उत्तम आहे. त्यामुळे आपण शुभ चिन्हांचा वापर केलेली जी rakhi असेल ती ओम म्हणजे ओम असेल किंवा स्वस्तिक असेल किंवा साधं फूल असेल, खडे, टिकल्या, मोती वापरलेल्या राख्या आपण अवश्य घेऊ शकतो किंवा साधे रेशीम धागे जरी आपण भावाला बांधले तरी चालेल. यापूर्वी आपण देवाला पण राख्या बांधायच्या असतात या दिवशी भावाला बांधण्यापूर्वी, तर त्या कोणत्या रंगाच्या बांधायच्या त्याविषयी मी व्हिडिओ बनवला आहे, तर तो तुम्ही चॅनलवर नक्की चेक करा. तर अशा प्रकारे अगदी साधी सोप्या पद्धतीने मी ही माहिती दिली आहे की भावाला rakhi निवडताना अगदी साध्या प्रकारची rakhi निवडायची आहे, अगदी खूप सुशोभित अशी rakhi निवडायची नाही आहे. आणि आपल्याला जर शक्य असेल, आपले आपल्याला जर तेवढी आपली ऐपत असेल तर आपण चांदीची rakhi देखील भावाला बांधू शकतो, ती अतिशय शुभ मानली जाते. पण मात्र सर्वांनाच हे शक्य नसेल तरी रेशीम धाग्याची साधी rakhi बांधली तरी ती खूप शुभ मानली जाते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.